तर मंडळी, विट्याच्या राजाचं आगमन आता विट्याच्या चौकामध्ये झालेलं आहे. एका वर्षातनं आज विट्याच्या राजाचं आगमन आहे आणि या शुभमुहूर्तावर, एवढ्या चांगल्या क्षणावर आजची माझी आज भेट झाली तर विट्याच्या राजाच्या आगमनाला.
विट्याचा राजा.
काय विट्याचा राजा येणार आहे? शाळा सुटल्या डायरेक्ट इकडेच. चांगला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की
गणपती बाप्पा.
और या पश्चिम महाराष्ट्रातला हा दुसरा आगमन सोहळा विट्याचा राजा मानला जातो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज विट्याच्या राजाचं आगमन विट्यामध्ये होणार आहे अवघ्या थोड्याच वेळामध्ये. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की नेवरीच्या आसपास मूर्ती आलेली आहे. आणि विशेष म्हणजे एक गोष्ट हे आहे की पश्चिम महाराष्ट्रातला दुसरा आगमन सोहळा, पहिला कोल्हापूरचा राजाचा आगमन सोहळा होतो आणि दुसरा आगमन सोहळा हा विट्याचा राजाचा होत असतो. आणि प्रचंड जल्लोषात या वर्षीचा आगमन सोहळा आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्यापैकी क्रिएटर लोक तिथं शूट करण्यासाठी चाललोय. थोड्याच वेळामध्ये विट्याच्या राजाचं आगमन होतं आणि आपण बघू शकता आता आपण नेवरी नाक्यामध्ये आलेलो आहे. सुमसान रस्ता आहे, पण ज्यावेळेस राजाचं आगमन होणार आहे त्यावेळेस मात्र रस्ता हा भरलेला दिसणार आहे आणि एकदम जल्लोषात आपल्या विट्याच्या राजाचं आगमन होणार आहे. विट्याच्या राजाचं स्वागत करायला पेपर ब्लास्टचं नियोजन केलेलं आहे मंडळीने आणि त्याच पद्धतीनं फटाकड्या वगैरे मस्त नियोजन असते. बघू शकता इथं अशी प्रचंड गर्दी आपल्याला बघायला मिळते. आणि नाक्यात आल्यावर प्रणव भैया भेटलेले आहेत, खास सिनेमॅटिक शूट करायला आलेले आहेत विट्याच्या राजाचं.
विट्याचा राजा.
काय विट्याचा राजा येणार आहे? शाळा सुटल्या डायरेक्ट इकडेच. चांगला आहे.
दिसलं पाहिजे क्लिअर.
किती वेळ झाला थांबलाय?
आता आम्ही जवळजवळ एक तास एक तास झाला का?
एक तास. ओके.
ते जरा दर्शन आम्हाला घ्यायचं आहे.
विट्याच्या राजाचं.
हो, आम्ही सगळी थांबलोय त्यांच्या स्वागतासाठी.
हे आजा मला मागच्या गणपतीच्या आगमनाला भेटला होता, त्याच्यावर एका वर्षातनं आज विट्याच्या राजाचं आगमन आहे आणि या शुभमुहूर्तावर एवढ्या चांगल्या क्षणावर आजाची माझी आज भेट झाली तर विट्याच्या राजाच्या आगमनाला. आता थोड्याच वेळात आगमन होतं विट्याच्या राजाचं. आता छत्रपती शिवाजीनगरमध्ये मूर्ती आलेली आहे. अवघ्या पाच ते दहा मिनिटात इथं आगमन होतंय. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघा सर्वांनी आणि जे कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा चॅनल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ए अरे काय बाबा
गणपती बाप्पा.
मोरया. तर फायनली मंडळी नेवरी नाक्यातनं गणपती निघालेला आहे आणि आपण आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आत्ता आलेलो आहे आणि प्रचंड इथं गर्दी आपल्याला बघायला मिळते. प्रचंड प्रेम गणपतीला दिलेलं आहे. हा
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर मंडळी, विट्याच्या राजाचं आगमन आता विट्याच्या चौकामध्ये झालेलं आहे. बघू शकता माझ्या पाठीमागं विट्याच्या राजाची मूर्ती आहे आणि असंख्य पब्लिकच्या उपस्थितीत विट्याच्या राजाचं आगमन झालेलं आहे. पूर्णतः विट्याचा छत्रपती शिवाजी महाराज चौक पूर्णपणे भरून गेलेला आहे. विट्याच्या राजाचा जयघोष चालू आहे. ही शान कोणाची? विट्याच्या राजाची. अशा पद्धतीनं विट्याच्या राजाचं आगमन आज आपल्या विटा शहरामध्ये झालेलं आहे आणि काही दिवसामध्ये आपल्याला विट्याच्या राजाची पूर्ण सजावट, मंदिर हे सगळं आपल्याला बघायला मिळणार आहे.
तर मंडळी, एकंदरीत आपण आता बघितलं विट्याच्या राजाचं आगमन कशा पद्धतीनं, कशा जल्लोषात, हलगी, पुन्हा फटाके आणि पेपर ब्लास्ट वगैरे थोडंसं वेगळ्या पद्धतीनं आणि चौकामध्ये आपल्या विट्याच्या राजाचं आगमन झालं. सो व्हिडिओ तुम्हाला आवडला असणारच आहे, कारण आपल्या बाप्पाचा व्हिडिओ आहे, गणपतीचा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. फक्त एक लक्षात ठेवा की महाराष्ट्रातला, पश्चिम महाराष्ट्रातला हा दुसरा आगमन सोहळा विट्याचा राजा मानला जातो आणि मानला जातो. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
आपला ते मोरे.